मिरजेत टोळी युद्धातून हॉटेल अफगाणवर तुफान दगडफेक करत नासधूस. मिरज शहर पोलीस घटनास्थळी दाखल. हॉटेलसमोर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. सांगली जिल्ह्यातील मिरजमध्ये टोळी युद्धातून एका हॉटेलची तोडफोड करण्यात आली आहे. शहरातल्या नव्याने सुरू झालेल्या हॉटेल अफगाणवर दुपारच्या सुमारास अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला करत हॉटेलच्या काचांची आणि साहित्याची नासधूस केली आहे. कारण अद्याप स्पष्ट झाले नसून या घटनेनंतर मिरज पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळी पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. तर काही दिवसापूर्वी मिरज शहरामध्ये दोन गटात राडा झाल्याचा प्रकार घडला होता. या राड्यातूनच काजी गटाकडून हा हल्ला झाल्याचे निदर्शनास प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. यात दोन्ही गटातील काजी आणि कुपवाडे गटाचे सात जण जखमी झाल्याचे समोर येत आहे. या घटनेमुळे मात्र मिरज शहरामध्ये खळबळ उडाली आहे.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज अ, मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये अ, अफगाण दरबार हॉटेल या ठिकाणी काही लोकांनी येऊन अफगाण हॉ- दरबार हॉटेल या हॉटेलमधील सामानाची नासधूस करून तिथे उपस्थित असलेले अ, हॉटेलचे मालक तसेच त्यांचे नातेवाईक तसेच वेटर यांना मारहाण केलेली आहे. त्यासोबतच अ, त्यांची प्राथमिक तक्रार आमच्याकडे जी आता प्राप्त आहे त्यानुसार अ, गुन्हा दाखल करून घेण्याचे काम सुरू आहे. त्यामध्ये सीसीटीव्ही, डीव्हीआर, एक मोबाईल हँडसेट तसेच काही रक्कम हे सुद्धा मारहाण करणारे इसम त्यांच्याकडून जबरदस्तीने घेऊन गेले आहेत, अशी प्राथमिक तक- तक्रार आम्हाला सध्या प्राप्त झालेली आहे. त्या अनुषंगाने तक्रार दाखल करून योग्य तो अ, कलमाना अन्वये गुन्हा दाखल करून तपास करण्याचं काम मिरज शहर पोलीस स्टेशन करत आहे.